नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत असतानाच बघूया राज्यातील पन्नास महत्त्वाच्या घडामोडी. शेतकऱ्यांची घोर फसवणूक, सरकारची कबुली. एक रुपयात पीक विमा योजनेत मोठा भ्रष्टाचार झाल्याची माहिती. एकतीस मार्च पर्यंत पीक विम्याची रक्कम देणार, सरकारची विधानभवनात घोषणा. महाराष्ट्रात आयाराम गयारामांचा सुळसुळाट, सर्वोच्च न्यायालयाची गंभीर टिप्पणी. गद्दारांच्या अपात्रतेचा फैसला करण्यासाठी अध्यक्षांना कालमर्यादा आखून देता येऊ शकते का याचा विचार. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेंना दिल्यानंतर निवडणूक आयोगावरती सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढले होते आणि महाराष्ट्र देशभरामध्ये गद्दारांचा सुळसुळाट चालू झालाय असं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. विरोधी पक्षाने घेरणे भास्कर जाधवांचा बॉम्ब, लक्षवेधीसाठी किती पैसे हवेत? सत्ताधारी आमदारच अध्यक्षांच्या कर्मचाऱ्यांना विचारत होते, मोठी घोषणा. कोस्टल रोड लगतची मोकळी जागा बिल्डरच्या घशात जाऊ देणार नाही, शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला ठणकावले. न्यायव्यवस्थेवरती लोकांचा पूर्ण विश्वास नाही, सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती अभय ओक यांचं परखड मत. शिवसेनेच्या निकालावरती देखील घेतली प्रतिक्रिया. राज्य सरकारचे न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल, आमच्याकडे पैशांची चणचण, सरकारने मग एवढ्या घोषणा का केल्या? सुप्रीम कोर्टाचा सरकारला थेट सवाल. महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींसारख्या वेगवेगळ्या योजना अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी घातल्या, मात्र महाराष्ट्र आता कंगाल होत चाललाय असं सध्या दिसत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा युक्तिवाद, अनेक पुरावे सादर. कृष्णा आंधळेचा कराड चाटे यांना तीनदा कॉल झाल्याची माहिती. मराठी माणसाला सभासदत्व नाकारणे, डायमंड मर्चंट असोसिएशनला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा दणका, प्रशासन आलं ताळ्यावरती. अभिजित मराठेची आयसीएससीने वाट लावली, दुसरीच्या पुस्तकामध्ये अक्षम्य चुका, थैली, नैना, सडक अशा महत्त्वाच्या चुका करून सध्या पुस्तकात केल्या चुका. ठाणे रिक्षा, चष्मा, दाढी आणि गद्दार शब्दांना बंदी आहे का? पुण्यातील शिवसेनेच्या व्यंगचित्राची चर्चा, बॅनरवरून वादंग निर्माण होण्याची शक्यता.
राहुरीत शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची माहिती, घटनेचे तीव्र पडसाद, बंद मनमाड महामार्ग शिवप्रेमींनी रोखल्याची आहे माहिती. मिंद मिंधेंच्या दबावतंत्राला दे धक्का, कामराला जगभरातून आर्थिक मदतीचा ओघ, कायदेशीर लढ्यासाठी दोन दिवसात जमले तब्बल चार कोटी रुपये. आता सामनाची थेट टीका, कामरा आता खूप मोठ्या प्रमाणात जगभर प्रसिद्ध झाला आहे. त्यांना अवघ्या दोन दिवसामध्ये त्यांना लढण्यासाठी, कायद्याने लढण्यासाठी चार कोटी रुपये लोकांनी दिल्याची माहिती सध्या समोर आली आहे. बळीराजा व लाडक्या बहिणींच्या तोंडाला पाने पुसली, अधिवेशनातून जनतेच्या हाती भोपळा निघाल्याची सामनाची जोरदार टीका. सरकारचे अपयश लपवण्यासाठी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, विरोधकांचा सरकारवरती घणाघाती आरोप. आदिवासी विभागात एकशे चौदा कोटींचा गणवेश खरेदी घोटाळा, उपमुख्यमंत्र्यांचे अखेर चौकशीचे आदेश, भारतीय जनता पार्टीचे नेते आले मोठ्या संकटात. विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय अध्यक्षांच्या कोर्टात. विरोधी पक्षनेता म्हणून भास्करराव जाधव यांचं नाव असताना देवेंद्र फडणवीस त्यांना घाबरलेत का, असा विचारला संसदीय सवाल. दिशाभूल करणाऱ्या जाहिराती थांबविण्यासाठी यंत्रणा उभारा, सर्वोच्च न्यायालयाचे राज्यांना निर्देश, महाराष्ट्रासह देशभरात दिले निर्देश. हिंदुस्थानात अल्पसंख्याकांविरोधात हिंसक घटना वाढल्या, परराष्ट्र मंत्रालयाचा पक्षपातीपणाचा आरोप, अमेरिकन सरकारच्या अहवालातून झाली माहिती उघड. उत्तर प्रदेशात मुसलमान सर्वात सुरक्षित असल्याचा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा दावा, खरा की खोटा लवकरच समजणार. दिशाभूल करणाऱ्या जाहिराती थांबवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात महाराष्ट्रासह देशभरात मोठी यंत्रणा राबवणार, यामुळे सरकार आता या जाहिराती थोपवणार. लाडकी बहीण योजनेची छाननी सुरू, अंगणवाडी सेविका चौकशी करणार, घरोघरी जाऊन बहुतांश महिलांचे अर्ज बाद करण्यासाठी लाडक्या बहिणी आता ह्या अर्ज बाद होण्याची शक्यता निर्माण झाली असून सत्तर लाख महिलांचे अर्ज बाद होण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. यामुळे सरकारने देखील अशी योजना आणल्याचं सध्या समोर येत आहे. विरोधी पक्षनेत्याची खुर्ची काही काळ रिकामी राहू द्या, मुख्यमंत्र्यांचे सूचक विधान. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जर पद दिले तर सरकारची पळताभुई थोडी होईल अशी शक्यता.
जनतेच्या आरोग्याशी खेळ, सेलेनियम असलेल्या गव्हाचे रेशनमधून वितरण झाल्याची धक्कादायक माहिती. आरोग्यमंत्र्यांवरती हक्कभंग आणण्याची काँग्रेसची माहिती मागणी. गद्दारवरून उत्तर प्रदेशात रणकंदन, दगडफेकीत पोलिसांची डोके फुटली. सपा करणी सेनेत मोठी हाणामारी, खासदाराच्या घरावरती हल्ला झाल्याची धक्कादायक माहिती. वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाची पुरातत्व खात्यात नोंद नाही, संभाजीराजे छत्रपतींचा दावा. नेमकं काय खरं आणि खोटं, लवकरच सरकार घेणार महत्वाची भूमिका. एटीएम मधून पैसे काढणे आता महागले. एक मे पासून इंटरचेंज शुल्क वाढ करण्याची सरकारची मोठी घोषणा. सर्वसामान्यांच्या खिशाला बसणार मोठी कात्री. डोक्याला गंभीर इजा झाल्याने दिशाचा मृत्यू झाल्याची माहिती पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर. शरीरावरती गंभीर जखमा असल्याची माहिती समोर आली. जनतेच्या प्रश्नांबद्दल राज्य सरकार बेपर्वा असल्याची धक्कादायक माहिती समोर. शेतकऱ्यांसह जनतेचा प्रश्नांची त्यांना कोणत्याही प्रकारची पर्वा नाही. अंधारे कांबळ्याविरोधात हक्कभंग प्रस्ताव, पुढील कारवाईसाठी प्रस्ताव विशेषाधिकार समितीकडे पाठविला. विधानसभेत अंधारेंच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव. शिवसेना ठाकरे पक्षाला कोकणात मोठा धक्का. स्नेहल जगताप यांचा राष्ट्रवादी अजित पवारांच्या गटात प्रवेश. तटकरेंकडून मंत्री गोगावलेंच्या कोंडीचा प्रयत्न. राज्यात इलेक्ट्रिक वाहने करमुक्त करण्याची घोषणा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेत सर्वात मोठी घोषणा. आता राज्यात इलेक्ट्रिक वाहने वाढण्याची शक्यता. तर मित्रांनो, उद्धव ठाकरेंना आणि शिवसेना प्रमुखांच्या मातोश्रीवरती जाऊन शिवसेनेची युती करण्यासाठी आग्रही असणारे भाजपचे नेते आता उद्धव ठाकरेंशी युती करणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं असतानाच उद्धव ठाकरेंनी मात्र केंद्रातील भाजप नेत्यांना फटकारल्याचं सध्या माहिती समोर आले आहे.